स्वामत सर, चला चला आपण आता जाऊन सनी लग्न करू. मला माहित आहे तुम्ही आहे ना, तुम्ही माझ्या घरी आले होतात. मी तुम्हाला किती फोन लावलं, हं? किती फोन लावले? एक तरी फोन उचलायचा होता ना. तुम्ही फोन बिन उचलला नाही, काय नाही. मला आता काय सांगायचं पण नाही आणि काय ऐकायचं पण नाहीये. हे बघा, तुमच्या आईला काय सांगायचं ते तुम्ही सांगा. मी माझ्या घरच्यांचं पण मी सांगितलं ना. चला चला चला, माझ्यासोबत आता चला, आपण कोर्ट मॅरेज करू लवकर, चला. कारण माझी आई आहे ना, मला मला स्थळ बघायला सुरू केलंय आणि 4 दिवसांनी मला पाहुणे बघायला येणार आहेत आणि जसे असेल तसे पाहुणे ती आई मला आहे ना त्या पोरासोबत लग्न लावून देणार आहे. त्यामुळे मला लग्न करायचं नाहीये, मला लग्न तुमच्यासोबतच करायचंय.
हे बघ शर्वरी, लोक बघतात ते, आजूबाजूचे लोक बघतात ते, उगं तमाशा करू नको, कळलं का?
तमाशा? मी तमाशा करते का तुम्ही? हा, मला मला न सांगता माझ्या आईवडिलांना भेटलेत ना तुम्ही? काय बोलणं झालं काय? माझ्याविषयीच बोलायला आलं होतं ना तुम्ही? काय पर्सनल बोलायचं होतं का तुमचं काय? नाही ना, माझ्याविषयी म्हणजे आपल्या दोघांविषयी बोलायला आलतात ना. मला विचारलं का? नाही विचारलं ना. तुम्ही घरी आमच्या येऊन सगळे तमाशा घातलास ना, त्याच्यामुळे आता मला काय लोकांचं घेणं देणं नाहीये. मी सांगितलं ना, माझ्यासोबत तुम्ही आता येत आहे आणि आपण लग्न करतोय. पुढच्या पुढे काय होईल ते होईल, मला नाही काय घेणं देणं पुढं.
बघ शर्वरी, ते मी एक वेळेस विचारलं होतं तुझ्या आईवडिलांना आणि आता कसं आहे, माझी आई पण आली होती, मी आलो होतो, सगळे आले होते तुझ्या आईवडिलांना विचारायला, पण त्यांचा फायनल फायनल डिसिजन झाला या. तसा माझाही फायनल डिसिजन झाला आहे. माझंही आता मला ही 2-4 दिवसांनी पाहुणे येणार आहे बघायला आणि जी मुलगी असेल ती मी पसंत करणार आणि तिच्यासोबत लग्न करणार आहे आणि मी सुखी राहणार आहे. तसं तू पण तसंच कर. त्यामुळे हे बघ, माझं लग्न लवकरात लवकर होणार आहे आणि तू जर मला सारखी अशी भेटत राहिली, मला इथं इथं रोडला येऊन अशा माझ्या घरासमोर जर तमाशा करत राहिली तर तुला तर माहिती आहे काय होईल मग. उद्या जर माझ्या बायकोला कळालं तर ती काय म्हणन, हं? त्याच्यामुळं मला आहे ना कुठलाही तमाशा घातलेला नाही पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आहे ना दुसरी पोरगी कुणीतरी आवडते. म्हणजे मी फोनमध्ये जे बोलले होते ते बरोबर होतं, म्हणूनच तुम्ही तयार नाही आहे माझ्यासोबत पळून जाऊन लग्न करायला. कळालं कळालं मला आता, खरा तुमचा खरा चेहरा कळाला मला.
हे बघ शर्वरी, तुला काय समजायचं आहे ना ते समज. तुला सांगितलं ना, माझा विषय तू कट कर, मी तुझा विषय कट केलाय. तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन सनी मला काही करायचं नाही आणि माझ्या माझ्या आईच्या विरोधात जाऊन पण मला काही करायचं नाही. त्याच्यामुळे तुला जे समजायचं ते समज. मी धोका दिला असं समज किंवा मी तुला फसवलं असं समज, ती तुझी मर्जी आहे. तुला चांगलंच माहिती आहे मी फसवलंय का नाही फसवलंय आणि कुणामुळे मी हे असं करतोय हे पण तुला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला इथनं पुढं फोन करू नको आणि भेटाय पण येऊ नको, समजलं?
आता ग बाई, ही पोरगी इकडे आली का माझ्या पोराला भेटायला घरी? हा, ए शर्वरी, सोमा, लोक एवढे जमले तर ही ह्या पोरीने काय तमाशा लावलाय काय? आता ग बाया.
घरी जा लवकर, आई आली पाठीमागं, उगाच तुला काहीतरी बोलूल. जा आपलं घरी. हे बघ, मी मी तुला फोन करून व्यवस्थित सांगतो. जातो आता घरी.
काय ग ए शर्वरी, काय काय काम काय आहे तुझं इकडं, कशाला आली आहे? म्हणजे मावशी, मी मी सोमा सरांना भेटायला आली होती ऑफिसमध्ये. ते म्हणजे ऑफिसमधलं काम होतं ना, तेच विचारायला आलते. हे बघ शर्वरी, तुझे आई बाप आहेत ना, मला माहित आहे काय बोललेत काय नाहीये. माझं पोरगं त्यांना पसंत नाही ना, तर माझ्या पोराला असं काहीतरी फसवू नको आणि त्याला काहीतरी उगाच धमक्या बिमक्या देऊ नको. बघ, आम्ही जगतोय ना घास तुकडा खाऊन सनी कसं तरी, तर आम्हाला जगू दे. हा, माझ्या पोराचा विषय सोड. आणि हे बघ, तुझ्या आई बापाला माहित आहे का तू माझ्या पोराला इथं भेटायला आली? ऑफिसमध्ये कामाचं होतं का काय? हा, हे बघ, खोटं बोलू नको माझ्यासोबत. हं? माझ्या लेकराचा विषय सोड, माझ्या लेकराशिवाय मला कोणी सुद्धा नाहीये. हा, त्याच्यामुळं का नाही मी तुझ्या आईबापाला आता फोन करते आणि सांगते की तू इथं आली म्हणून सनी. नाही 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 मावशी, घरी नका सांगू, मी जातीच आहे. फक्त फोन लागत नव्हता ना सोमा सराचा, ते ऑफिसमधलंच विचारायला आलते. येते मी मावशी, येते. सोमा सर, येते मी. फोन चालू ठेवा, म्हणजे ऑफिसमधलं बोलायचं असतंय ना, म्हणून महत्वाची कामं. येते मी. सोमा, कशाला आलती पोरगी? खरंच ऑफिसमधलंच काम होतं का तुला भेटायला आली होती? तिच्या बोलण्यावर तर मला असं वाटत नाही ऑफिसमधलं काम असलं नाही. हे बघ सोमा, माझ्यापासून काय सुद्धा लपवू नको. ती लोक कशी आहेत माहिती आहे का? उगाच आहे ना त्या त्या पोरीच्या आईवडिलाला वाटतंय की तूच त्या पोरीच्या मागं लागलाय म्हणून, पण त्यांना माहीत नाहीये तुमची पोरगी तुमच्यासोबत किती खोटं बोलती, खोटं नाटं बोलून माझ्या पोराला अक्षरशः फुस लावती, बोलती येती भेटायला म्हणून. हा, इथं आजूबाजूची लोक बघतात, ही तिला काय सुमार आहे का नाही तुला कळत नाही बे, इथं थांबलाय बोलत. हा.
आता आईला नाही सांगितलेलंच बरं. नाही नाही आई, ती माझा फोन म्हणजे बॅटरी डाऊन झालती, त्याच्यामुळे मोबाईल बंद पडला होता आणि चार्जिंग लावायचं म्हणलं तर विसरलो ना, तर ती महत्वाची फाईल आहे ना, ती पाहिजे होती, तर त्यामुळं आली होती. ऑफिसमधलंच काम होतं, बाकी काय नाही. तू नको टेन्शन घेऊ. आणि हां, ते आईबापाला बी काय फोन बिन करू नको, ऑफिसमधलं काम होतं. उगाच ती भलतंच विचार करून उगाच त्या पुरीला उगाच काय हाणत्याल मारत्याल बोलत्याल काहीतरी, त्यामुळे सांगतोय तुला. तू नको टेन्शन घेऊ आई. हां, जा तुम्ही ऑफिसमध्ये, उशीर होतोय मला मग.
हा, बरं बरं ठीक आहे, पण त्या पोरीला म्हणा असं भेटायला नको येत जाऊ घरी आणि घरी न दारी. आजूबाजूचे लोक बघ काय विचार करतात. हा, वेगळाच विचार करत असतात आणि सांगतात त्या पोरीच्या आईबापाला घरी जाऊन अजून वेगळंच काहीतरी.
नाही नाही आई, तसं काय नाही, तू नको टेन्शन घेऊ.
बरं, ऑफिसला चालला वय तू? एक काम कर, डबा बांधलाय तुझा, हं? डबा घेऊन जा तेवढा. हाय चांगली भाजी चपाती ही दिली तुझ्या आवडीची, टमाट्याची चटणी आहे. हा, जा घेऊन सनी, चल.
हो हो आई, चालेल ना. ए, काय इथं तमाशा आहे का? हा, पिक्चर लावलाय का बघायला? जावा, आपापली कामं करा.
शर्वरी म्हणते ते तसं करू का बरं? येऊ का लग्न करून सनी? आणि लग्न केल्यानंतर काय करतील ते आई वडील तरी? आईला सांगन समजून सनी, पण आई घाबरते ना. आई म्हणते ती लोक तुला काहीतरी करते हाणते मारते. हाणायला एवढी हिंमत आहे बाई त्यांची. तेव्हा काय करणार आहेत तेव्हा? लग्न केल्यानंतर तुमच्या पुरीलाच विधवा करणार आहे का तुम्ही? आईला काय, मला सुद्धा शर्वरीवर अक्षरशः लय प्रेम आहे, पण करणार काय? आई वडील येतात ना मधी, ह्यांना काय प्रेम कळतच नाही. त्या आईला डोक्याला तापच आहे राव. नसतो प्रेमात पडलं तर बरं झालं असतो. कुठून बुद्ध्या सुचली लका, चांगलं जगत होतो, खात पित होतो, मस्त आयुष्यमध्ये होतो. आयुष्यात आली ती शालिनी. शालिनीला इसरण्यासाठी शर्वरीला बोलायला लागलो तर खरोखर प्रेमात पडलो. झाली लागली वाट.
नाही नाही रश्मी, काय माहितीये का, नाही बरोबर, तू बरोबर बोलली, वाटणे टाक म्हणाव. ते शालाने का नाही आता त्या दिवशी आली होती की किती चांगली बोलली. हा नाही जावाय बापून तो आलं होतं त्या रियाला बघायला तर किती चांगलं बोलत होती. म्हटलं सुधारलेली दिसते, पण सुधारण्याचे काही नाहीच तिची अजिबात लक्षणं. हे बघ रश्मी, टेन्शन घेऊ नको. मी येते तुझ्या सासरी, मी येते ते तुझ्या सासऱ्यासमोर, तुझ्या सासूसमोर. मी म्हणते माझ्या पुरीला काय माहिती का आता नांदायला लावतच नाही म्हणते, राहू दे म्हणते. आणि जावाय बापाला पण सांगते मी, हं? सांगते तुझ्या घरादारात येते, चल मी आणि तुझा बाप येतो तिथं येतो आणि चार लोक गोळा करा म्हणते, चार लोक गोळा करा. माझ्या पुरीचं जर असं छळ सारखा कवर छळ हे करायचा, सहन करायचा माझ्या लेकरांनी. हा आजकाल कोणत्या पुरी त्यांना छळ त्या सासवा. उगा माझी पुरगी ग बसती म्हणून सनी उगा गैरफायदा घ्यायचा काय म्हणे. हा उगा आपली हाय पोरगी माझी गरीब गरीब म्हणून तिचा गैरफायदा घेता काय तुम्ही? माझ्या रश्मी जागा दुसरी कोणी असती तर आधी कधीच वेगळी राहिली असती नवऱ्याला घेऊन म्हणावं. अगो बाया शांताबाई, अवघड आहे बाया. रश्मी बिचारी लय सहन करते. रश्मी बोलत जा की चांगलं त्या सासूला नंदाला, कशाला तू तरी लय तिचा मान राखत असते. हा नाही त्या तुझ्या त्या हिला कळायला पाहिजे ना त्या शालिनीला की आपला काय बाबा वहिनी म्हणणारी ती तुझी मान राखते का काय? हा वहिनी म्हणल्यावर किती बोलत की तुला, आणि कशाला ग तू कुशाला म्हणते की तुझ्या थोबाडीत लावली, तुला काय तुझा हात कुठे गेलत? होय शांताबाई, मी काय चुकीचं बोलते का? अगं आली होती बघ आमच्या पण म्हणलं शर्वरीचं लग्न करून टाकावं लवकर, पण आता ही रश्मी तुझं असं ऐकून तर मला तर माझ्या पुरीची अजूनच चिंता लागली बाया. अगं श्यामल, म्हणून तर तुला म्हणते ना शर्वरी चांगली आहे सोन्यासारखी, लगेच लग्नाची घाई करू नको बाया, शिकू दे पुरीला. मी येते तुझ्या घरी समजून सांगायला. बघितलं ना माझ्या पुरीचं कसं चाललंय या? हा गाय गडबडीमध्ये चांगलं स्थळ आहे चांगलं स्थळ आहे म्हणून सनी लग्न केलं आणि हो कसं वाटोळं झाल्यासारखं झालंय. हा तिला सुखाने तिचा संसार करून देतात आहे का? हा ते नवरा पण आता हो नवरा हाय मग चांगला बरं का, नाही असं नाही बिचारा त्याचं काय नाहीये, पण आता शेवटी हो हिला तर कसं वेगळं राहा म्हणायचं. आता ती आई बाप म्हणणार ती एकुलती एक पोरग आहे, त्यांना वाटणारच ना काय, म्हणून मी तिला असं कधी सुद्धा म्हणले नाही वेगळं राहा म्हणून सनी. पण हिने जर माझ्या पुरीचा सारखा छळ लावलाय असं कधी सासू कधी नणंद म्हणल्यानंतर हा कुशाला आता तर माझ्या पुरीला आधी बोलत तर होते अगं, आता तर कुशाला हाणायन मारायला लागल्या ते, उद्या मारून टाकत्याल. हा आहेत का ह्यांना लाजा? आणि अगं हो श्यामल, अगं ती शालिनी तिची ही रश्मीची सासू जेलमध्ये पण जाऊन आल्या तरी त्यांना लाजा नाही तर बाया. म्हणलं सुधारत्याल सुधारत्याल, अशी शालिनी सुधारल्याने वाटली आणि तिथं जाऊन तमाशा करते माझ्या पुरीच्या थोबाडीत लावते बाई म्हणाव. हा नाही नाही शांताबाई, बरोबर आहे बाया तुझं, पण नाही बघू आता चांगलं असलं आमच्या शर्वरीला तर बघू. पण रश्मी नको बाई लय सहन करत जाऊ. अगं रश्मी, ती शालिनी म्हणणारी तुला माहित आहे का, आता त्या सावकाराच्या पोरासोबत लग्न केलंय ग त्या संजयसोबत, पण ते सावकाराने संजय तिथेच राहत नाही, घराबाहेर काढले की अगं. त्या सावकाराने का नाही त्याच्या पोराला घराबाहेर काढलंय, हे ह्या बाईसोबत लग्न कशालाच केलं असं म्हणत होता माहिती आहे का. हो श्यामल काकू, ते मला माहित आहे शालिनी ताईविषयी की संजय सोबत लग्न कसं लावून दिलं काय, आणि ती इथं राहत नाही म्हणजे सावकारांच्या म्हणजे संजयच्या वडिलांनी बाहेर काढलं संजयला, हे पण माहित आहे. आणि हे सगळं माहीत असून पण आहे ना तिच्या आईला सुद्धा सांगित नाही मी. अहो बरोबर आहे ना, त्या सावकारांचंच बरोबर आहे. ही का नाही ते संजयने हाताने बरबादी केली बघा. ही शालिनी का नाही खरंच चांगली मुलगी नाहीये. काय म्हणतात ना, पहिल्या नवऱ्यासोबत नीट नाही राहिली म्हणून सनी त्याने अशा बिचारीने त्या बाळूभाऊने दुसरं लग्न केलं. ही जर चांगली राहिली असती तर कशाला अहो इकडे ना माहेरमध्ये यायची 6-6 महिन्यानं वर्षी वर्षी येणं जातच नसायची आणि मला छळायची. उगाच विनाकारण कसे मला काम सांगायची, छळायची, भाजीत मीठच टाक जास्त तिखटच टाक, असं म्हणजे स्वतःला लय शहाणी समजायची बघा. आणि आता ह्या संजयसोबत लग्न केलंय म्हणलं हे करत लगेच सासूने फोन करून बोलून घेतलं, शालिनी आले आले माझ्या थोबाडीत लावली. असं वाटत होतं मी पण हाणावं, पण मी आवरलं माहितीये का. रश्मी, तुझा नवरा आला होता ना, कुठं आहे ते? नाही ते तिकडे गेलेत, रानात गेले ते ह्यांच्यासोबत, म्हणजे बाबा ते रानात गेले ते. आणि ते तरी काय ते सुद्धा बहिणीला लय बोलतात तरी त्या शालिनीला अक्कल येत नाहीये. हिथंच माहेरमध्ये येते लय स्वतःला गाजवते, म्हणते माझा हिस्सा पाहिजे माझा हिस्सा पाहिजे अशी म्हणते माहितीये का. रश्मी काळजी करू नकोस, हं? मी येते तुझ्यासोबत आणि तुझ्या सासूला सांगते, म्हणते नक्की काय करायचं, म्हणते माझ्या म्हणजे पुरीला तुम्हाला मारून टाकायचं का म्हणते, असं असेल तर सांगा, हिला माझ्या पुरीला रोज मारून टाकू नका म्हणते, एकदा सांगा. आणि तुझ्या सासऱ्याला बोलते, हं? आणि इथं श्यामल आणि मी पण येते, श्यामल परत अजून हे विमली हे आम्ही दोघी तिघी तुमच्या घरी येतो जरा, हं? आणि बोलू आपण काय असेल ते. हां हां नाही नाही येऊ की येऊ शांताबाई, येईल बाय मी तुझ्यासोबत येईल. आणि शांताबाई आमच्या शर्वरीला पण सांग समजून, आणि रश्मी माझ्या शर्वरीला पण ये ना घरी ये ना रश्मी, शर्वरीला आहे ना सांग जरा समजून सनी. शांताबाई रश्मीला सांग तुला जे काय सांगितलं ते, शर्वरी कुठल्या कुठल्या पोराच्या प्रेमात पडली आणि काय उगाच येड्यासारखं खूळ डोक्यात घेतलंय ते सांगितलंय बघ मी शांताबाईला सांगितलंय रश्मी, शांताबाई सांगेल तुला, हं? आणि ये रश्मी चहा प्यायला ये थोड्या वेळाने. आणि शर्वरीला पण जरा तुझ्या ह्याने सांग की लवकर लग्न केल्यानंतर काय होतं आणि काय नाही म्हणून, हं? जरा तुझं सांग, सासू कशी छळती नणंद कशी बोलती ते सांग, म्हणजे शर्वरीला कळन जरा. काय झालं काकू, म्हणजे शर्वरी कुठल्या पोराच्या प्रेमात आहे का, म्हणजे काय झालं काय नक्की? आणि हे बघा काकू, जर पोरग चांगलं असेल तर मग तुम्ही का नाही लग्न लावून देत? जर चांगलं असेल तर. असं थोडी की बाबा माझ्या नशिबात समजा माझी सासू छळती मला किंवा नणंद छळती किंवा सगळे काय माझ्या नशिबात आहे म्हणून तिच्या नशिबात असेल म्हणून, सगळे लोक सारखे नसतात व. मी तुम्हाला खरं सांगते श्यामल काकू, तुम्ही आधी बघा ना ती पोरगं कसं आहे, त्याचे घरचे कसे आहेत कसे नाही म्हणून, सासू सासरे हे म्हणजे त्या पोराचे आई वडील वगैरे कसे आहेत कसे नाही. अगं नाही नाही रश्मी, ते पोरगं कोण आहे काय आहे तुला सांगते नंतर मी, हं?
अगं आई, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे का जास्त काय? म्हणजे काय मला काय सांग की आत्ता काय प्रॉब्लेम आहे सांगायला? रश्मी राहू दे, हं? सांगाल मी नंतर बघू. आधी ती तुझ्या सासूला असं त्या तुझ्या नंदला आहे ना, जरा बघू दे काय बोलतात काय नाही ते, हं? आज तुझ्या सासरे आधी आम्हाला सगळ्यांना येऊ दे. आणि तुला बोलते श्यामल काकू चहा प्यायला, तर जा चहा प्यायला. हिला घेऊन जा, नाही तर हिला राहू दे इथं शिरमिशाला. ये चहा प्यायला जाऊन आणि सांगते मी तुला काय येते, हं? आणि सांग तिला शर्वरीला पण दोन गोष्टी सांग समजून. श्यामलने सांगितले मला सगळं, पण शर्वरीचं जरा चुकतंच आहे. आईवडिलांचं ऐकायला पाहिजे, स्वतःच्या पाय उभा राहायला पाहिजे, नोकरी हे करायची, काहीतरी करायचं. लगे लग्न लग्न काय उगं अशी करते. बरं शांताबाई, निघू का मी? हं? म्हणते कुठं ओळखीने हाय चांगलं पोरगं तर येऊ दे बघून सनी, म्हणजे नाही का असं पसंत बिसंत पडलं तर पडलं. आता लगेच काय थोडी जमून तरी ठेवून लग्न, हे लगेच लग्नाची काय करत नाही, पण येतात पाहुणं तर येऊ दे त्यांना, फोन बी कर मग. आणि रश्मी ये मग थोड्या वेळाने चहा प्यायला, हं? हो हो काकू, येते थोड्या वेळाने. बरं ठीक आहे, जाऊ का शांताबाई? घे काळजी मग. रश्मी घे काळजी. आणि शांताबाई, जेव्हा रश्मीच्या सासरी जायचं त्यावेळेस सांग, हं? येईल मी पण तुझ्यासोबत. बरं बरं सांगेल की. हा हा. आई काय ग, काय झालं म्हणजे श्यामल काकूच्या मुलीने काय केलं म्हणजे काय, म्हणजे झालंय काय नक्की? आणि एवढी का लग्नाची काय करतात त्या शर्वरीच्या? ग रश्मी काय नाही, ती पोरगी जरा आगावच आहे बघ, तुझ्यासारखी गरीब नाही आहे ती. ती काय आईबापाचा मान राखते वे, पळून जाऊन लग्न करणार होती एका पोरासोबत. आणि ती पोरग कोण आहे काय आहे तुला नंतर सांगेल मी, हं? आदित्य, अरे रियाला घेऊन आला काय तू? हा, अरे तिला तिच्या आई वडिलांची तर राहू दे की 5-6 महिने आराम करू दे. येणार काय मला सांगितलं नाही काय नाही, ऑफिसला म्हणून सर गेला आणि तिला घेऊन आला वय. आई आई मीच आली आहे. मला तिकडं करमत नव्हतं आई, माझ्या आईवडिलांचं हाय घर माहीत आहे, माझं माहेरच आहे, तरी मला मन नव्हतं लागत बघा, म्हणून मी आली बघा आई. अगं रिया कशाला यायचं? हा आता एवढं मोठं ऑपरेशन झालंय, घरी बसायचं ना जरा थोडं आईवडिलांची तर आराम करायचा. आली लगेच इकडं.
आई, हिथं आराम नाही करू शकत का ती? हिथं आली म्हणून तू काम सांगणार आहे का तिला? इथं पण करू दे आराम. हं? नाही नाही, बरं केलं बरं केलं आदित्य, बरं केलं. सुन बाई, ये ये, नको टेन्शन घेऊ, ये. हा, इथं काय काम करू नकोस, आराम कर इथं आपलं. हं? गोळ्या औषध घे, आराम कर, काही काम करू नकोस.
अयो आदित्य दादा, रिया वहिनीला घेऊन आला तोय. रिया वहिनी माहेरमधून लगेच आलत. बाई रिया वहिनी, बाळ असतं तर किती चांगलं वाटलं असतं ना, किती आनंदाचं घर झालं असतं. पण नाही, आता काय करणार, दुःखाचंच आहे, बाळ गेलं ना. काय बाय एका एकाचा पायगुण असतोय.
कबाडीत लाव का? हा, सुनबाई आली ना टेन्शन मध्ये आता तिकडे असताना एवढं सगळं, आणि असं गरजेचं आहे का बोल ना? हा, पायगुण असान तसान, तू किती शेण खाल्ले आधी माहित नाही का मला? जेलमध्ये जाऊन आली आणि मला लय शिकवते का शहाणपणा?
ओ बाबा, मला का बोलताय तुम्ही? बायांच्या मध्ये नका पडत जाऊ, मी माझ्या वहिनीची तारीफ करते. तुम्हाला काय झालं एवढं रागाने बोलायला?
अहो मामा, मामा राहू द्या, नका बोला काय संजनाला, काय बोला नका, राहू द्या. संजना कसे आहे, बरे आहे का? मी अगं असं आले आहे ना, म्हणजे म्हणलं काय करू आईवडिलांशी तर पण एवढे दिवस राहून सनी म्हणून आले. अगं तू असं का बोलते ग? चांगलं पण बोलू शकते ना ग संजना मला. अगं रिया वहिनी, मग मी काय वाईट बोलले का? मी काय म्हणलं की बाबा ते बाळ जर गेलं नसतं देवाच्या घरी, तुझा जर ॲक्सिडेंट झाला नसता तुझा आदित्य दादाचा, तर बाळ आलं असतं ना हसत खेळत मस्त, सगळे मस्तपैकी असं स्वागत केलं असतं, फुलाची अशी मस्तपैकी वाट केली असती, सगळं असं आनंदाने घर भरलं असतं ना. हे तर म्हणलं ना मी. आता बाळ गेलं म्हणल्यानंतर दुःखाचंच घर, तू येऊन पण काय म्हणजे असं असं आनंदच नाही ग, म्हणून फक्त मी खरं बोलले तर लगेच आला बाय बाबाला राग. हो संजना बरोबर आहे ना ग, मला तर मी तर आई आहे ना, मला वाईट वाटणारच ना ग.
आदित्य, सुनबाईला घेऊन सनी जा रूममध्ये आणि तिला आराम करू दे. हं? आले आले तिला कुणी असं टेन्शन देऊ नका. आणि सुनबाई, आदित्य, तू जरा बारकाईने लक्ष दे सुनबाईकडे. आणि सुनबाई, घरातलं तुला कोणी काय काम सांगितलं, काय बोललं ना मला सांग. हं? मी आहे, कोण काय बोलल्यानंतर बघ तुम्ही काय करायचं ते. मग जा आराम कर तू.
जा जा आदित्य दादा, जा घेऊन सनी जा बायकोला, आम्ही काय दुश्मनच आहे टेन्शन द्यायला. बाबा पण असं बोलते ते दुश्मनासारखं. जा बाय, जा सुन बाय जा.
बरं आई, रियाला जरा गोळ्या घ्यायच्या ते, तर स्वयंपाक झालाय का? तिला थोडंसं दोन घास खाऊन सनी मग ती जरा थोडा आराम करेल.
करते ना स्वयंपाक करते, म्हणजे हाय सकाळी केलेला हाय आहे. म्हणजे आता पण तिला ताजा स्वयंपाक करते. काय करायचं, रवा करू का तुपातला? थोडा तुपातला रवा देते करून सनी, मग गोळ्या घे जरा. हं? तशा गोळ्या घेऊ नको बाया, चांगलं नसतंय. हं? करते मी तवर, जा आराम कर ना तवर, ही कर साडी ही बदल, तुझ्याला जे पाहिजे ते ड्रेस वगैरे घाल जरा. हां आणि जा हे रिया जा, करते मी तुमच्या दोघांसाठी रवा करते, जावा आतमध्ये. आई तर खायला आता भेटणार हळूहळू, म्हणजे माझ्या आईला नोकराने बनवून टाका. चांगली गोष्ट आहे बाबा, चांगली चाली ती बाई एकेकाला.
ठीक आहे आई, रियाला घेऊन रूममध्ये जातो मी, तिला आरामाची गरज आहे सध्या. काय ग ए संजना, काय गरज आहे का बोलायची? हा, तुझ्या बाबतीत असं झाल्यानंतर आणि तुझ्या नंदनी किंवा तुझ्या घरच्यांनी सासरच्या लोकांनी असं बोलल्यावर काय करशील तू? हा
बाबा एवढं काय झालं तुम्हाला राग यायला? मी काही वाईट बोलले नाहीये. आता बाळ घेऊन आले असते तर नसतं का आनंदाने घर सजलं चांगलं, म्हणून बोलते. आपण किती जणांनी स्वप्न बघितलं होतं, कळत नव्हतं बाई आदित्य दादाला आणि रिया वहिनीला व्यवस्थित गाडी चालवावी, कसं काय हो, ॲक्सिडेंट झालं म्हणून त्रास झालं ना, आपलं बाळ गेलं.
का तुलाही आगाव झाली राव, तुला का नाही ती का नाही तू जेलमध्ये होती ना त्याच लायकीची होती, तुला उगाच सोडलं असं झालं. या ही आदितीची आई, सांग जरा तुझ्या पुरीला समजून सांग, नाहीतर जरा हाताखालून नाही ना रिमांड काढावं लागेल मग.
हे बघा आदित्यचे बाबा तुम्ही गप बसा, सांगते मी संजनाला समजून सांगते. हं? सुनबाई आली का नाही तिला थोडा तुपातला रवा करून देते मी, नका टेन्शन घेऊ. हं? सांगते संजनाला समजून, तुम्ही नका उगाच डोक्याला ताप करून घेऊ.
सांग सांग, माझ्या डोक्याला ताप झाला ना तरी चालेल, पण सुनबाईच्या डोक्याला ताप नाही झाला पाहिजे. तू उद्या जर तिला बोलतं काय झालं का नाही तर ते आबासाहेबाला काय सांगायचं? हा, आधीच तर ती टेन्शनमध्ये ते लिकरू गेलेला का, एका आईचं लिकरू जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. हिला सांग ना तर ही अक्षरशः ना माझ्या हातचं लय मार खाईल बघ.
संजना, काय गरज आहे का आल्याला तसं बोलायचं? हा, ते रियासोबत वाईट झाले आणि तिला असं वाटलं का तिचा पोटचा गोळा जावा म्हणून सनी? काही बोलत जाऊ नको उगाच, तोंडाला येईल ते. आती करू नकोस. अगं आई, मी नाही आती करत, तू आती करतीय. तिला तुपातला रवा द्यायचं आणि हे करायचं आणि पुढं पुढं करायचं. मग एवढंच तिला आयतं खायचं होतं तर आई बाबाची तर राहायचं होतं ना, कशाला यायचं इकडं? जशी काही इथं अक्षरशः तुला असं मला त्रास वाटलं की आता नाही तुला स्वयंपाकाची सुट्टी भेटेल, कामाची सुट्टी भेटेल, काम करण्यासाठी आले असेल असं वाटलं मला. आणि म्हणे मला आई बाबाची इथं करमत नाहीये. बघ कशी आहे. हा, राहायचं होतं ना 5-6 महिने, लगेच आली इकडं तुला अक्षरशः त्रास द्यायला. संजना, गपची बस. तुला खायचा का तुपातला रवा? करते मी सगळ्यांसाठी करते प्लेट प्लेट. उगाच डोक्याला ताप देऊ नकोस. हं? त्या पोरीला उद्या काही कमी जास्त होईल, बिचारीने सोसलेले. हं? असं नाही बोलायचं, चांगलं बोलावं माणसाने. बोल बोल, तुला येत असेल चांगलं बोलायला. असल्या माणसासोबत मला नाही चांगलं बोलायला येत. तुला बोलायचं तू बोल, मी नाही बोलत. आणि मला नको रवा बिवा खायला, मी चालली बाहेर मैत्रिणीसोबत फिरायला. तुला काय करायचं ते कर, सोनाचा लाड कर, नाही तर काय करायचं ते कर.